Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण थंडीमध्ये इझिली अवेलेबल असणारी हरभऱ्याची भाजी आणि त्या भाजीपासून मस्त गरगट्टी भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर थंडीमध्ये मस्त कोवळी आणि लुसलुशीत अशी भाजी बाजारामध्ये अवेलेबल असते. तर त्याच संधीचा फायदा घेऊन जिभेची चव वाढवणारी आणि सर्वांनाच आवडणारी ही gargati bhaji कशी बनवायची हे आपण पाहूयात. तर त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर हरभऱ्याची gargati bhaji बनवण्यासाठी या इथे मी फ्रेश हिरवी अशी कोवळी भाजी घेतलेली आहे. तर यामध्ये निबार देठ वगैरे असतील तर ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. या भाजीमध्ये सपोज एखादी अळी किंवा किडा वगैरे असेल तर ही भाजी क्लीन कशी करायची हे आपण पाहूया. तर ही भाजी चिरायची किंवा धुवायची वगैरे नसते, तर अशा पद्धतीने ती जमिनीवरती झाडून झाडून आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे. एखादा अळी किंवा किडा वगैरे असेल तर तो जमिनीवरती पडतो आणि आपली भाजी क्लीन होते. तर कोवळी पाने या इथे मी घेतलेली आहेत आणि रात्रीच मी हरभरा डाळ आणि शेंगदाणे भिजवून घेतले होते. तर हरभरा डाळ आणि शेंगदाणे आपण आपल्या भाजीमध्ये वापरणार आहोत. तर ही भाजी मी कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकणार आहे. तर तुम्हाला कढईमध्ये ही भाजी शिजवायची असेल तर तुम्ही शिजवू शकता, पण सकाळच्या घाई गडबडीमध्ये भाजी बनण्यासाठी थोडा वेळ लागतो, म्हणून आपण सोप्या पद्धतीमध्ये कुकरमध्ये डाळ, शेंगदाणे आणि ही जी भाजी आहे ती शिजवून घेणार आहे. तर या भाजीला धुवायचं नसतं, भाजीमध्ये असणारा जो आंबटपणा आहे तो निघून जातो, म्हणून आपल्याला भाजी न धुता थोड्याफार पाण्यामध्ये कुकरला ती शिजवून घ्यायची आहे. तर शेंगदाणे आणि हरभराची जी डाळ आहे ती ऑलरेडी भिजलेली आहे, पण आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे. तर थोडंसं जास्त पाणी घालून आपल्याला ही भाजी मऊसर अशी शिजवायची आहे. भाजी शिजतानाच मी थोडीशी हळद यामध्ये ॲड केलेली आहे. तर तीन ते चार शिट्ट्यांमध्ये आपण आपली भाजी शिजवून घेऊयात. तोपर्यंत इथे मी मिरचीचा ठेचा बनवून घेते. दोन तिखट मिरच्या मी या इथे घेतलेल्या आहेत आणि सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडेसे जिरे टाकून आपल्याला हे क्रश करून घ्यायचं आहे. तर तीन ते चार शिट्ट्यांमध्ये आपली जी भाजी, डाळ आणि जे शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत. आपली भाजी गरम आहे तोपर्यंतच आपल्याला तिला अशा पद्धतीने घोटून घ्यायचं आहे, कारण भाजीची जी देठ आहेत किंवा पाने आहेत ती भाजीमध्ये जशी तर तशी या इथे ठेवायची नसतात, म्हणून भाजीला अशा पद्धतीने मी छान स्मॅश करून घेणार आहे. तर त्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं. तर तेलाचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्तच आपल्याला या इथे घ्यायचं आहे, कारण या भाजीमध्ये किती जरी तेल वापरलं तर तेल कुठेच दिसत नाही. ही भाजी कोरडीच अशी दिसते.
जिरे व्यवस्थित फुलले की यामध्ये मी एक सुकी लाल मिरची टाकलेली आहे. सुकी लाल मिरचीचा जो फ्लेवर आहे तोही भाजीमध्ये छान उतरतो. जिरे आणि आपली जी मिरची आहे ती व्यवस्थित भाजली की यामध्ये आपण जिरे, लसूण आणि मिरचीचा जो ठेचा बनवला होता तो ठेचा यामध्ये ॲड करून घेऊयात. लसूण व्यवस्थित गुलाबी रंगापर्यंत येईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे आणि आणखीन थोडीशी हळद आपण यामध्ये ॲड करूयात. तर भाजी शिजताना आपण ऑलरेडी हळद ॲड केली होती आणि आता थोडीशी हळद यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. हळदीमुळे जास्त छान कलर येतो आणि थोडीशी चवही उतरते भाजीमध्ये. त्यानंतर आपण जी भाजी शिजवून घेतली होती ती भाजी मी फोडणीमध्ये ॲड करते. तर भाजी एकदम उकळलेली आहे. तेलामध्ये ॲड करताना त्याचे शिंतोडे उडू शकतात. अगदी काळजीपूर्वक आपल्याला ही भाजी तेलामध्ये ओतायची आहे. तर डाळ, शेंगदाणे आणि भाजी ऑलरेडी शिजलेली आहे. तर भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ती ती पातळ ठेवायची का थोडीशी घट्ट करायची हे पूर्णपणे आपल्यावरती डिपेंड आहे. तर तुम्हाला जास्त सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही एखादी उकळी काढून पाणी पूर्णपणे आटवू शकता. तर या भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ती खूप पातळ अशी मला नको आहे. मी यामध्ये असणारं जे पाणी आहे ते पूर्ण आटवून एकदम सुकी अशी भाजी बनवून घेणार आहे. तर या थंडीमध्ये इझिली अवेलेबल असणारी ही जी हरभऱ्याची भाजी आहे ती अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून पहा. मस्त गरमागरम भाकरी आणि त्या भाकरीवरती आपली हरभऱ्याची गरगटी भाजी, त्यासोबत थोडंसं तेल आणि कांदा याच्यासोबत मस्त एन्जॉय करून पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.